मनःशांती मिळविण्यासाठी साधेपणा का महत्त्वाचा आहे? आजच्या गोंगाटी आणि धावपळीच्या जीवनात मनःशांती हीच खरी संपत्ती आहे. मनःशांती मिळविण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे साधेपणा स्वीकारणे. अनावश्यक वस्तू, संबंध, विचार आणि तणाव यांचं ओझं वाहण्यापेक्षा ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्यावर लक्ष केंद्रित केलं तर आयुष्य अधिक हलकं आणि आनंदी होतं. साधेपणामुळे होणारे फायदे. मानसिक स्पष्टता. फाजील इच्छा आणि अपेक्षा कमी झाल्यावर मन अधिक शांत राहते. तणावमुक्त जीवन. भौतिक वस्तूंच्या मागे न लागता समाधान शोधल्याने चिंता कमी होते. चांगले नातेसंबंध. साधेपणा आणि प्रामाणिकपणा असलेली नाती अधिक दृढ आणि आनंददायी असतात. साधेपणा म्हणजे फक्त कमी गोष्टी वापरणे नव्हे, तर जीवनात गरजेच्या गोष्टींवर भर देऊन अनावश्यक गोष्टींना दूर ठेवणे होय. म्हणूनच साधेपणा अंगीकारा आणि शांत, समाधानी जीवन जगा. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.